शेतात काम करणाऱ्या महिलांच्या गळ्यातील दागिने हिसडा मारून चोरून येणाऱ्या तिघांना ताब्यात घेतलंय. त्यांच्याकडून तीन गुन्हे उघड करण्यात पोलिसांना यश आलं असून तीन लाख चौतीस हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. अनिकेत उर्फ अजय राजू रजपूत वय पंचवीस, राहणार इंदिरानगर हाऊसिंग सोसायटी, आंबा चौक, कुपवाड रोड, सांगली. राज हनुमंत तुपे वय वीस, राहणार इंदिरानगर हाऊसिंग सोसायटी, आंबा चौक, कुपवाड रोड, सांगली आणि लक्ष्मण निळू वनखंडे वय तेवीस, राहणार इंदिरानगर हाऊसिंग सोसायटी, आंबा चौक, कुपवाड रोड, सांगली अशी ताब्यात घेतलेल्या तिघांची नावे आहेत. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांनी ही कारवाई पार पाडली. गुन्ह्याची थोडक्यात हकीकत अशी की शिवाजी बाबासो शिंदे, राहणार मणेराजुरी रोड, उपळाची, तालुका तासगाव यांची आई तानुबाई वय पंच्याहत्तर ह्या पंधरा डिसेंबर रोजी त्यांच्या शेतात तण गोळा करीत असताना दोन अनोळखी इसमांनी फिर्यादीच्या आईस वडापाव खायला देण्याच्या बहाण्याने बोलण्यात गुंतवून त्यांच्या गळ्यातील मणी मंगळसूत्र हिसडा मारून चोरून नेले. या घटनेबाबत तासगाव पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आले. असे गुन्हे उघड करण्यासाठी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे एक पथक तयार करण्यात आले. एकवीस डिसेंबर रोजी पथकामधील police head constable Sagar Tingre, Daryappa Bandgar, Satish Mane यांना त्यांच्या बातमीदारामार्फत बातमी मिळाली की यशवंतनगर ते वसंतदादा कारखान्याकडे जाणारे डांबरी रोडवर मदनभाऊ पाटील बाल उद्यानासमोर तीन संशयित जबरी चोरीतील सोन्याचे दागिने विक्री करण्याकरिता येणार आहेत. माहिती मिळताच पथकाने त्या ठिकाणी सापळा लावून पळून जाण्याची संधी न देता तिघांना ताब्यात घेतले. पंचासमक्ष त्यांची अंगझडती घेतली असता अनिकेत उर्फ अजय राजू रजपूत याच्या पॅन्टच्या उजव्या खिशात सोन्याचे निरनिराळे दागिने मिळून आलेत. त्याबाबत अनिकेत रजपूत यांनी सांगितले की ही बोरमाळ तो आणि राजू तुपे यांनी त्याच्या ताब्यात असलेल्या मोटरसायकलवरून गेल्या पाच दिवसांपूर्वी उपळाची गावच्या हद्दीत शेतात काम करत असलेल्या वयोवृद्ध महिलेच्या गळ्यातील हिसडा मारून चोरी केली होती आणि मणी मंगळसूत्र हे पंधरा दिवसांपूर्वी आरवडे तालुका तासगाव येथे रोडवरून चालत निघालेल्या महिलेच्या गळ्यातील हिसडा मारून मिळालेले आहे. तसेच मिनी गंठन हे अनिकेत रजपूत आणि लक्ष्मण वनखंडे यांनी मिळून अडीच महिन्यापूर्वी गौरगाव तालुका तासगाव येथील महिलेच्या गळ्यातील हिसडा मारून चोरी करून मिळाले असल्याची कबुली दिले. लागलीच त्यांच्या कब्जातील सोन्याचे दागिने, गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल पुढील तपास कामी सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी पंचासमक्ष जप्त केले. सदर आरोपी आणि जप्त मुद्देमाल पुढील तपास कामी तासगाव पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास तासगाव पोलीस ठाणे करीत आहे.